मिरज तासगाव मार्गावरील तासगाव फाटा ते कुमटे फाटा दरम्यानच्या रस्त्याची चाळण झाल्यानं अक्षरशः या रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे वाहनधारकांना तारेवरची कसरत करण्यासारखं बनलंय. या रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी वारंवार मागणी केल्यानंतर अखेर या रस्त्याच्या पॅचवर्कला काही महिन्यांपूर्वी सुरुवात झाली. मात्र ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे हे पॅचवर्क अत्यंत कासव गतीनं सुरू असल्यानं पुढील काम करेपर्यंत मागील पॅचवर्कचे वाटोळं असा प्रकार सुरू आहे. त्यामुळे हा सारा तमाशा निमूटपणे बघण्याशिवाय वाहनधारक आणि प्रवाशांना पर्याय राहिलेला नाही. म्हैसाळ विजयनगर तासगाव विटा हा जुना बेळगाव बारामती रस्ता नुकताच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग करण्यात आलेला आहे. या रस्त्याचं काम राष्ट्रीय महामार्ग अंतर्गत करण्यात येणार असल्याचा गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहेत. वर्षभरापूर्वी या रस्त्याच्या कामाकरता भूसंपादन चालू असल्याच्या बातम्याही प्रकाशित झाल्या होत्या. मात्र अजूनही या ठिकाणी कसल्याही प्रकारचं काम सुरू नाही. अशा परिस्थितीत या रस्त्याचे तासगाव फाटा ते कुमटा फाटा दरम्यान अक्षरशः वाटोळं झालंय. प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्यानंतर या रस्त्याच्या पॅचवर्कच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. मात्र संबंधित ठेकेदार हा कधी म्हैसाळकडून पॅचवर्क करत येत आहे तर कधी काकडवाडी गावानजीक थोडे पॅचवर्क करून पुन्हा दुसरीकडेच काम करत असल्याचा प्रकार पाहावयास मिळत आहे. त्यामुळे या रस्त्याला कोणी वाली आहे की नाही असा प्रश्न वाहनधारक व प्रवासी करत आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या रस्त्याचं काम करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. मात्र हे काम कधी होणार असा प्रश्न वाहन चालक व या परिसरातील जनतेला पडलेला आहे.